सकाळी सकाळी पहिलं काम बघा, हे सगळे फॉल धुवून ठेवले, कारण पिको फॉलला काही साड्या आलेल्या आहे आणि सकाळी म्हटलं फॉल धुवून घ्यावं. थंडी खूप आहे, सर्दी पण खूप झाली, आवाज बदललेला आहे. दुसरं काम झालं बागकामेमध्ये पक्ष्यांना दाणे पाणी ठेवलं आणि थोडीशी बागेची देखरेख करू. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, हे काम तर मात्र न चुकता माझं दररोज होते, कारण त्याची आवड आहे. आवड असल्यामुळे सवड तर मिळतेच आणि सवड नाही मिळाली तरी ती काढायची असते जर आपलं आवडीचं काम करायचं असेल तर. आणि घरातलं काम मग कितीही वेळ झाला तरी त्याच्यामध्ये चालेल, कारण मग हे काम नाही झालं तर मग बाकी कामाला काही अर्थ नाही असं मला वाटते. कारण आपण तर आपल्या घरातली किंवा सर्व कामं आपल्याला करायचीच असतात, पण आपल्या आवडीचं कामसुद्धा करायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि सकाळी येऊन पूर्ण झाडांची देखरेख केली, पण माझं लक्षात नव्हतं आज भाजीला काहीच नाही. नंतर बागेमध्ये येते आणि थोडंसं पालक तोडून जाते, ते व्हिडिओ पूर्ण समोर आहे.
चला आता हिरवागार पालक आज आपल्या भाजीला घेऊन जाऊया आता करायला. छान ऑर्गॅनिक पा भाजी आपल्याला मिळते ना, तेव्हा आनंद तर होणारच. चला आता पालक तोडून झालेला आहे, आता घरी जाऊया आपण आणि भाजी करूया पटकन.
हो पूर्ण बघा, मी पिको फॉल किंवा शिवणाबद्दल थोडी माहिती सांगते. तुम्हालाही पिको फॉल करायला किंवा शिवणकाम करायला सुरुवात होते करायची असेल तर सर्वात पहिले तुम्ही आहे ना एक मशीन घ्यावी लागेल. मशीन आता आपण कशी घ्यायची, जुनी किंवा नवीन दोन्ही घेऊ शकतो, पण नवीन घेतल्यानं फायदा राहते, एकदाच वस्तू होते. आणि घ्यायची कशी, बऱ्याचदा आपण आहे ना एखाद्या वेळेस कोणी साडीला पैसे देते किंवा काही येते दिवाळीच्या वेळेस, तसंच माझ्या बहिणीनं सुद्धा ते मिळालेल्या पैशातून मशीन घेतली. कारण असं घेतल्यामुळे काय होते, आपण आपला छोटासा बिझनेस सुरू करू शकतो. आणि त्याच्यामुळं शिवण्याचं बऱ्याच जणाला वाटते शिवणकाम म्हणजे काय, पण शिवणकाम ही अशी गोष्ट आहे ना की ती कधीच थांबवू शकत नाही. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला ब्लाऊज वगैरे जर शिवायचे असेल ना तर ते सगळ्यांना लागतातच कापड. आणि पिको फॉलमध्ये मध्ये काही ना काही कामं येत होते, कोणी येत होतं तर माझं बोलणंही सुरू होतं मध्ये मध्ये. आणि दुसरी म्हणजे पिको फॉलला आपण एखादी छोटीशी बिशी टाकून थोडे थोडे पैसे जमवूनसुद्धा आपण मशीन एक घेऊ शकतो. मशीन असली ना तर मग आपण थोडे मोठे कामं घेऊ शकतो. दुसरं म्हणजे बोलायला लाजू नका. तुम्हाला कोणी दिसेल ना, आता ह्या मला पिको फॉलच्या साड्या आल्या, खरं तर मला आता घ्यायच्या नव्हत्या कारण बागकाम सगळे कामं, पण आल्यावर नाही मग कशाला म्हणायचं असं मला वाटलं. आणि थोडीशी घाई होती कामाची. कधी कधी काय होते, एकदमच कामं येतात ना तेव्हा घाई होऊन जाते. पण मला हे साड्या कशा आल्या मी ते तुम्हाला आज सांगते. मी त्या दिवशी ते एक ताई जात होत्या रस्त्यानं आणि मी त्यांच्यासोबत बोलली, तर मी म्हटलं आम्ही तर आता ब्लाऊज बाहेर टाकतो पण पिको फॉल तर घरीच करते, कारण माझ्याकडे मशीन आहे. आणि असंच आपण सांगत गेलो ना माझ्याकडे मशीन आहे, मी पिको फॉल करते, तर आपोआपच आपल्याला साड्या येतात. आजकाल तर व्हॉट्सअपला इकडे तिकडे आपण कुठेही सा टाकू शकतो, बरेच हे आहे आपल्याला येण्यासाठी, फक्त एक वेळा सुरुवात करायला लागते.
भरपूर गोष्टी आपोआपच येतात, कारण ह्या सगळ्या गोष्टी साड्या केल्या घेतल्या की पिको फॉल अवश्य सगळेजणं करतात. आणि मी पहिले आहे ना सरळ आहे का उलटे हे साडी बघणं खूप आवश्यक आहे, नाही तर खूप कामं वाढतात त्याचे. म्हणून आता तर सवय झाली, कारण बऱ्याच साड्या लावलेल्या आहे घरच्या आणि बाहेरच्यासुद्धा झालेल्या आहे. आणि आता मूळ सवय झाल्यामुळे आता पटापट काम होते. पण तरी असं शिवण्याचं काम म्हणजे असं लगेच होणारं नसते, याच्यासाठी वेळ द्यावंच लागते आणि वेळही द्यावं लागते आणि व्यवस्थित करावं लागते. नाही ते परत काम वाढलं तर खूप वाईट म्हणजे हे होऊन जाते, प्रॉब्लेम होऊन जाते. परत परत वेळ भरपूर लागते मग उसवायला, शिवण्यापेक्षा उसवायला वेळ जाते त्याच्यामुळं, आणि त्याचा कंटाळा खूप जास्त येते, मग काम करायचा उत्साह निघून जाते. म्हणून बरोबर फोल्ड करून व्यवस्थित असा फॉल तुम्ही लावून घ्या एका साईडनं आणि दुसऱ्या साईडनं मी हाताने लावणार होती, पण मध्ये आई आल्या ना, आईला आधीपासूनच मी शिवण क्लास जेव्हा शिकली होती ना तेव्हा पण आई मला सांगायचे शिलाई अशी घे बरं, बरोबर पकड बरं, असं कर बरं, कारण आधीपासूनच सांगतात मला. आणि आता पण सांगायचं होते बा बघशील म्हणे की फॉल बरोबर लाव. <laughs> म्हटलं हो आई मी आता बरोबर लावते, कारण आता माहीत झालं मला, सवय झाली. नाहीतर ब्लाऊजही शिवायची ना मी पहिलं पहिलं शिवून बघितले तर आई सांगायच्या दीपाली शिलाई बारीक घे, शिलाई जाड घे, असं सांगायच्या. अशी बरीच मदत होते आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतून. आणि बराच वेळ या कामाला लागला. म्हणून म्हटलं तुम्हाला सांगायचं असेल ना तर तुम्ही पण अशी सांगू शकता एकमेकींना, कारण बायका अशा आहे, एका बाईला जर एखादी गोष्ट माहीत झाली ना ते सगळ्यांना माहीत होत असते आणि हळूहळू आपल्याकडे सुद्धा शिवणाचे कपडे येत राहतात. मला आधीपासून असं शिवणाची आवड होतीच, पिशव्या शिवणं किंवा असं दोन तीन वेळा मी म्हणजे एक सरकारीमध्ये क्लास केला होता, तेव्हा तर काही एवढं शिकवलं नव्हतं लग्नाच्या पहिले, असं लिहिण्याचं जास्त काम होतं तेव्हा, मग तेव्हा काही एवढं डोक्यात बसलं नाही. पण मशीन श चालवायला मात्र तेव्हा शिकले. अशी रिकाम्या गोष्टी मशीन होते ना त्याच आम्ही चालून चालून पुन्हा पुन्हा बघत होतो, तेव्हा मशीन चालवायला शिकलो होतो. आणि तेव्हा मशीन घ्यायचीसुद्धा हे वाटायची की आपल्याला चांगलं शिवता नाही आलं तर मशीनचे पैसे वाया जाईल असं वगैरे सगळं वाटायचं. पण आता आता सगळ्या गोष्टी मिळत आहेत तर त्याचा फायदा आपण घ्यायला पाहिजे. आणि यावर्षी या वर्षात दिवाळीपासून घरच्याच साड्या भरपूर लावणं झालं, कारण आमच्या तिघींच्या साड्या राहतात, ताईच्या, माझ्या आणि आईच्या. आणि वरून बऱ्याचदा ताई पण लावून देतात, मग त्यांच्या साड्या मी खालून करून देते आणि साईडला पिको करून देत असते. आणि आज बराच वेळ मी म्हटलं चला आज काही झालं तरी आज दोन साड्या तरी माझ्या पूर्ण झाल्या पाहिजे. एका साडीला ना खालून अशी पायपिंग होती ना, त्याच्यामुळं तिच्या मला म्हटलं हातानंच लावूया, सुई तुटली तर अजून काम वाढेल, त्याच्यापेक्षा हाताने लावूया. हाताने लावायचे अजून थोडे जास्त पैसे घेतात. आणि पैसे कसे ठरवायचे आता मेन गोष्ट तर पैशावर आली. आणि पैसे आपल्या इकडे जसे हे असेल ना पिको फॉलचे रेट असेल त्या पद्धतीने घ्यायचे. आणि आपण फॉल किती जाणतो तर ते पण बघून घ्यायचं, त्याच्या पद्धतीने आपण आपले पैसे ठरवू शकते. आता मी इथं सध्या पन्नास रुपयेच सांगितले, साठ पण नाही सांगितले, म्हटलं जाऊ दे एका साडीचे पन्नास रुपये असे घेऊया. आणि जे मला हाताने लावायचे असते खालूनसुद्धा तर त्याचे मी मागे साठ रुपये घेतले. अशा पद्धतीने मी पैसे घेत आहे पिको फॉलचे. आणि नंतर मग दुपारी मस्त आपण एखादं आवडत असेल तर टी व्ही पाहताना किंवा गोष्टी करताना वरची साईड तर लावू शकत असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, काही तुम्हाला आयडिया आली असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. मनापासून खूप खूप धन्यवाद.